तिरोडा येथे दिनांक 3 ऑगस्टला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे माजी आमदार श्री राजेंद्र जैन यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न.
आज आपण जनसंपर्क कार्यालय तिरोड्याच्या मोठ्या थाटामध्ये उद्घाटन केलेलं आहे.
गोंदिया जिल्हा परिषदेचे सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तिरोडा तालुका अध्यक्ष श्री जगदीश उर्फ बालू बावनथडे यांच्या तिरोडा येथील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन दिनांक 3 ऑगस्टला माजी आमदार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते श्री राजेंद्र जैन यांच्या हस्ते पार पडले. या कार्यालयाच्या माध्यमातून तिरोडा तालुक्यातील गोरगरीब जनसामान्य नागरिकांच्या समस्या सोडविण्यात येतील असा विश्वास याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्री राजेंद्र जैन यांनी व्यक्त केला आहे.
चे कार्यालय आहे आणि हे तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यालय एक म्हणजे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि दोघंही कार्यालय मिळून चांगल्या पद्धतीने कार्य करणार आहे.
तर श्री राजेंद्र जैन हे गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेवर अध्यक्ष म्हणून निवडून आल्याने त्यांचा तिरोडा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने याप्रसंगी जंगी सत्कार देखील करण्यात आला.
साहेब आपण आलात, माझ्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिरोडा विधानसभा तालुक्याच्या ऑफिसच्या विधिवत आपण उद्घाटन केलं. तुम्हाला मी विश्वास देतो साहेब, या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचेच नाही तर जनसामान्याचे तिरोडा विधानसभाच्या सर्व जनतेचं, सर्व लोकांचं, नियमितपणे आपण इथं येणाऱ्या सर्व नागरिकांचं या कार्यालयात आलं त्यांचं काम करू. काम पोलीस स्टेशनचे असो, काम तहसील ऑफिसचे असो, काम पंचायत समितीचे असो, काम प्राथमिक आरोग्य केंद्राचे असो, काम आरोग्याचे असो, काम शिक्षणाचे असो, काम कुठलाही असो, पण या कार्यालयातून सर्व जनतेचे काम करण्याचे काम आम्ही करू. शोषित असो, दलित असो, पीडित असो, बेरोजगार असो, शेतकरी असो, या सर्वांचे काम या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातून प्रफुल्ल पटेल साहेब, जैन साहेबांच्या माध्यमातून मोठ्या ताकदीने काम केलं जाईल, ही गवाही मी तुम्हाला देत आहो. नाही तुम्हाला असं वाटेल की उद्घाटन झालं काम होणार नाही. आम्ही इथं 3 कर्मचारी नियुक्त केलेले आहेत. 2 आपल्याकडे कॅम्प्युटर ऑपरेटर आहेत, एक आपला PA आहे आणि एक जे लोक माझी इथं येणार आहेत त्यांच्यासाठी त्यांची सेवा, पाणी, चायची व्यवस्था म्हणून त्यांची सुद्धा नियुक्ती केलेली आहे. असे 4 कर्मचारी साहेब ऑफिसमध्ये आपण ठेवलेले आहेत आणि त्यामुळे या क्षेत्रातील जनतेच्या कुठेही निराशा होणार नाही, त्यांच्या भरम होणार नाही. आणि अनेक
अनेक नागरिक गव्हर्नमेंटचे म्हणा, शासकीय म्हणा, निमशासकीय म्हणा, योजनेपासून वंचित राहत असतात. त्या सर्वांना मदत करण्याच्या हेतूनं लोकांच्या भरपूर समस्या असल्यामुळे त्यांच्या समस्या राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयामार्फत सोडवण्यात येतील, त्याकरिता आपण इथं आपला संपूर्ण स्टाफसुद्धा इथं उपलब्ध करून दिलेला आहे आणि निश्चितच या क्षेत्राच्या विकासासाठी आपल्या जनसंपर्क कार्यालयाचा मोठा योगदान असेल.